Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभेमध्ये यापूर्वी अनेक विकासाचे प्रकल्प आणले, परंतु आज या ठिकाणी मल्टीपर्पज, मल्टी लेवल आणि व्हर्टिकल इंडोर स्टेडियम पहिल्यांदा, मला वाटतं देशातलं पहिलं स्टेडियम होऊ शकतं की पूर्णपणे सर्व गेम स्पोर्ट्स या ठिकाणी होतील आणि सर्व या डोंबिवली कल्याणमधल्या खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म मिळेल. त्यांच्यामध्ये असलेलं टॅलेंट जे आहे त्यांना त्या ठिकाणी जो काही प्लॅटफॉर्म लागतो तो देण्याचं काम या ठिकाणी आणि यातून यातून चांगले खेळाडू अगदी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरचे तयार होतील अशा प्रकारचं हे व्हर्टिकल इंडोर स्पोर्ट्स स्टेडियम या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती जागृत करणारं वॉर मेमोरियल या ठिकाणी झालेलं आहे आणि ते देखील अतिशय उत्कृष्ट झालेलं आहे आणि देशासाठी लढणाऱ्या जवानांची एक ओळख, आठवण चिरंतर राहिली पाहिजे यासाठी वॉर मेमोरियल देखील आपण जर पाहिलं तर एक तुम्हाला देखील सगळ्यांना प्रेरणा आणि ऊर्जा मिळेल, तिथे येणाऱ्या प्रत्येकाला प्रेरणा आणि ऊर्जा मिळेल. ते अतिशय उत्तम नमुना त्या ठिकाणी ज्यांनी कोणी केलेला आहे खासदारांच्या संकल्पनेतून ही कामं जी झाली आहेत. सावित्रीबाई फुले नाट्यगृहाचं नूतनीकरण तेही आवश्यक होतं आणि यापूर्वी देखील अनेक कामं या ठिकाणी झालेली आहेत. कॉन्क्रीटचे रोड झालेले आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय झालेली आहे, या ठिकाणी अनेक प्रकल्प उभे राहिलेले आहेत आणि त्यामुळे हे आजचा प्रकल्प एक खऱ्या अर्थाने या काय म्हणतो आपण कल्याण डोंबिवलीच्या तुरा काय मानाचा तुरा मानाचा तुरा हा खोला जाईल अशा प्रकारचे प्रकल्प या ठिकाणी केलेत. अंबरनाथमध्ये पण आपण पाहिलं, परवा गेल्या आठ आठ दहा दिवसापूर्वी एक अतिशय अप्रतिम असं नाट्यगृह झालं. त्या छोट्या शहरामध्ये एवढे मोठे मोठे शूटिंग रेंजपासून, स्विमिंग पूलपासून, ऑडिटोरियमपासून कितीतरी प्रकल्प, यासाठी एक व्हिजन असलेला लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांनी काम केलेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि भविष्यात देखील जी जी कामं या कल्याण डोंबिवलीमध्ये किंबहुना कल्याण लोकसभेमध्ये आवश्यक आहेत या सर्व प्रकल्पांना कधी कुठेही निधी कमी पडू दिला जाणार नाही अशा प्रकारची व्यवस्था नक्की केली जाईल.
भाषणात म्हटलं की दोन हजार चौदाला श्रीकांत
थांबा ना दोन मिनिटं, थांबा ना.
एकनाथ शिंदेचा मुलगा म्हणून दिलं होतं. आज.
नंतर त्यांनी स्वतः ओळख निर्माण केली. दोन हजार चौदाला त्यांचं राजकारणामध्ये पाऊल होतं पहिलं, परंतु त्यानंतर त्यांनी कामाच्या जोरावर स्वतःची ओळख निर्माण केली, प्रकल्पाच्या जोरावर ओळख निर्माण केली आणि खासदार म्हणून आता मला तर इकडे प्रचार करायला यांनी यावं लागलं नाही. यावरून एक विजनरी लीडर, विजनरी खासदार म्हणून त्यांनी काम केलं. त्यांनी सगळ्या शहराची नस ओळखलेली आहे, शहराला काय आवश्यक आहे, शहराच्या गरजा काय हे पाहून काम केलं तर नक्कीच अशा प्रकारचं काम होऊ शकतं, हे त्यांनी दाखवून दिलं.
भाई, हिंदी हिंदी हिंदी
धन्यवाद.
छोटा सा हिंदी, छोटा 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 सा हिंदी, प्लीज प्लीज.
भाई भाई हिंदी. साहेब यांचं सत्कार घ्या.
Mahayuti म्हणून विकासाचं काम जोरात चालू आहे.
झालं.
उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन बोलले की अनाकोंडा जुळून जाईल, असे वेगवेगळ्या प्रकारची टीका करतात.
अरे जे जे अरे घराच्या बाहेर पडत नाहीत त्यांच्याबद्दल काय मला विचारता तुम्ही? आम्ही काम करणारे लोक आहोत, फील्डमध्ये उतरून लोकांना भेटून लोकांना मदत करणारे लोक आहोत. आणि ज्यांनी कधी आता घरी बसलेल्या लोकांना कोण मतदार काय करतात? जाऊ दे,
भाई भाई हिंदी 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 हिंदी
छोटा एक छोटा सा एक एक छोटा सा हिंदी, प्लीज प्लीज.
हिंदी हो गया अभी क्या है.
अब हिंदी में हिंदी हिंदी Hindi.
नहीं, please please please, Hindi channel, please please, ऐसा मत कीजिए.
sir, आज अपना डोंबिवली में भूमि पूजन हुआ है इंटरनेशनल, इसका क्या कहेंगे इसके बारे में?
अरे रुको ना, आप आप ही पकड़ो फिर, आप ही पकड़ दो.
आज मैं बहुत खुश हूँ. डोंबिवली में इससे पहले भी कई डेवलपमेंट के प्रोजेक्ट हुए हैं और आ, सांसद डॉक्टर श्रीकांत शिंदे इन्होंने हजारों करोड़ के काम इस डोंबिवली, कल्याण डोंबिवली में, कल्याण लोकसभा में किए हुए हैं. उन्हें राज्य सरकार ने, मैं जब मुख्यमंत्री था तभी काफ़ी जो यहाँ पर डेवलपमेंट के लिए फंड्स की आवश्यकता थी वो देने का काम किया है. केंद्र सरकार यानी आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी, उन्होंने भी खासदार श्रीकांत शिंदे को ये विकास के लिए कई प्रकल्प के लिए जो केंद्र सरकार से जो आवश्यक सहयोग है वो भी दिया है. इसके वजह से यहाँ पर जो आवश्यकता है इस शहर को, आज देखिए यहाँ पर वर्टिकल इंडोर स्टेडियम बना है, यहाँ पर हर स्पोर्ट्स को यहाँ पर प्लेटफॉर्म दिया है, हर स्पोर्ट्समैन को यहाँ पर अपने टैलेंट दिखाने की एक उसको मौका दिया है. और ये बहुत बड़ी एक चुनाव अपॉर्चुनिटी है और वो देने का काम डॉक्टर श्रीकांत शिंदे ने किया है. और उसके साथ ही हमारे देशभक्ति, राष्ट्रभक्ति, हमारे सेना के जवान जो लड़ते हैं सीमा पर, उनकी याद रखने के लिए हमेशा, हाँ, आणि आमचे माने साहेब, माने साहब जो है उन्होंने, वो रिटायर्ड ऑफिसर है और उनके संकल्पना से वो भी वॉर मेमोरियल बनाया है. वॉर मेमोरियल भी बहुत ही नमूना है अच्छा और बहुत ही अच्छा काम किया है. वहाँ वहीं से देशभक्ति, राष्ट्रभक्ति की प्रेरणा मिलेगी. ये ऐसे काम जो है ये ऑडिटोरियम नाट्यगृह है सावित्रीबाई फुले, उसको रिनोवेशन हो रहा है, लोगों के लिए ज़रूरी है, कलाकारों के लिए जरूर ज़रूरी है. वो सब जो है लोगों के लिए जो चाहिए, क्या चाहिए, वो देखकर काम करने वाला सांसद डॉक्टर श्रीकांत शिंदे ये अपने काम में उसने कामयाबी पाई है, इसलिए मैं उसका अभिनंदन करता हूँ.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.